दोन्हीकडून दावे होतात की आम्ही सर्व एकत्र आहोत, मात्र मग एवढा विलंब का, कशामुळे होतो?
त्या त्या ठिकाणची स्थानिक समीकरणं पाहून हा विलंब होत असावा. शेवटी परभणीच्या बाबतीत तुम्हाला माहीत आहे की राजेश विटेकर हे आमचे उमेदवार ठरलेले असताना रासपला ती जागा सोडली पाहिजे म्हणून शेवटपर्यंत खलबतं चालली आणि मग सर्वानुमते त्या ठिकाणी तो उमेदवार दिला गेला. तसे इतर जागेंचा जो महायुतीमधला तिढा आहे तो लवकर सुटेल असा आम्हाला विश्वास आहे. महाविकास आघाडीचा जो प्रश्न आहे तर मला असं वाटतं, मला अशी माहिती पडली की अकोल्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी नामांकन अर्ज भरला, पण तो नामांकन अर्ज परत घेण्याची नामुष्की त्या उमेदवारावर ओढवल्याशिवाय राहणार नाही, अशी सुद्धा एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळे कुठेही घाई गडबड न होता शांततेनं झालं पाहिजे, अशी नामुष्कीची वेळ यायला नको. काल तुम्ही बघा, बारामतीमध्ये वंचित बहुजन आघाडीने तिथल्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढत असलेल्या सुप्रियाताई यांना न सांगता पाठिंबा जाहीर केला आणि त्यांनी त्यांचे आभार मानले. पण त्याच वंचित बहुजन आघाडीने इतर लोकसभेमध्ये मात्र त्यांचे उमेदवार उभे केले. म्हणजे अशा ज्या काही द्विधा मनस्थिती निर्माण करणाऱ्या भूमिका आहेत त्या मतदारांना अगदी द्विधा मनस्थिती टाकणाऱ्या आहेत. त्यामुळे महायुतीचं प्रत्येक पाऊल हे सावधानतेनं सावधानीकडे आहे. अकोल्यात मात्र तुम्हाला एक वेगळं चित्र लवकरच पाहायला मिळेल.
आमदार साहेब, महायुतीमध्ये सर्वाधिक जास्त त्याग जो आहे तो अजितदादांना करावा लागला असं बोललं जात आहे, कारण तुमची हक्काची जी परभणीची जागा होती ती तुम्ही रासपला दिली, तर कन्व्हिन्स करण्यात भाजपला अजितदादा कमी पडले तसं वाटतं?
अजिबात असं म्हणता येणार नाही. <clears throat> Eknathrao Shinde साहेबांना ज्या 13 जागा सुटत आहेत, ऑलरेडी त्यांचे 13 खासदार आहेत म्हणून त्यांना 13 जागा अपेक्षित होत्या आणि त्या त्यांना मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकच खासदार आहेत, ते म्हणजे सुनील तटकरे साहेब. आणि वाढीव जागा आता आम्हाला बारामती मिळाली, शिरूर मिळाली, त्याच्यानंतर आमच्याच मित्र पक्षाला आमच्या कोट्यातून परभणी मिळाली, धाराशिव आमच्याकडे येते आहे. म्हणजे 4 जागा जर वाढत असतील त्याला कमी म्हणता येत नाही. उलट महायुतीमध्ये अजितदादांचा सन्मान केला आहे असं मला वाटतं.
नाशिक विसरले तुम्ही.
आणि नाशिक पण तुम्ही बरं झालं आठवण करून दिली. म्हणजे एक खासदार आणि आम्हाला जागा 6 भेटत आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वेगळेपण काय आहे हे समजून घ्या.
नाशिक तुमच्या लक्षात राहिलं नाही तर नाशिक फक्त दावा सोडला असं
अजिबात नाही, नाशिक पण आमच्या हक्काची आहे.